नमस्ते सर्वांना, Ujwala's journey या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीचं मी स्वागत करते. आज आपण बेसनवडी करणार आहोत डब्यासाठी. तर त्याच्यासाठी आपण एक वाटीभर बेसन पीठ घेणार आहोत. 2 टीस्पून मीठ घेते, हळद अर्धी टीस्पून आणि लाल तिखट 2 टीस्पून आणि हिरव्या मिरचीचा ठेचा 2 टीस्पून. आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. थोडं थोडं पाणी करून त्याचं बॅटर बनवून घेऊयात. बॅटर बनवून घेतलेलं आहे, हे आता बाजूला ठेवून देऊया. कढई तापलेली आहे, याच्यामध्ये आपण 2 टेबलस्पून तेल टाकून घेऊ. मोहरी टाकून घेऊयात. जिरा असेल तर जिरा पण टाकून घ्यायचं त्याच्यात. छोटा कांदा मी चिरलेला आहे, याच्यामध्ये टाकून घेते. कांदा परतत आला की थोडीशी टोमॅटो टाकून घेऊयात आणि कढीपत्ता थोडासा. याच्यामध्ये आता मी कोथिंबीर टाकून घेत आहे. पिठामध्ये आपण तिखट मीठ सगळं टाकलेलं आहे, याच्यात टाकून घेऊयात. तर याच्यामध्ये थोडासा अर्धा टीस्पून सोडा टाकून घेऊयात, खाण्याचा सोडा आहे. याच्यामध्ये 1 चमचा मी तेल टाकून घेत आहे. ते आपण झाकण ठेवून घेऊयात आणि एकदम बारीक गॅसवरती शिजायला ठेवूयात. हे पहा, गॅस बंद केलेला आहे मी आता, पण 10 मिनटं शिजलेलं आहे. ते आता थंड केलं की आपण याच्या वड्या पाडून घेऊयात.